तर भाजप आमदार suresh dhas यांच्या वक्तव्याविरोधात अभिनेत्री prajakta mali महिला आयोगात तक्रार करणार आहे. बीडमध्ये इव्हेंट पॉलिटिक्स सुरू असल्याचा आरोप आमदार suresh dhas यांनी केलेला होता. प्राजक्ता माळीचं नाव घेत suresh dhas यांनी dhananjay munde यांच्यावर टीका केलेली होती. त्यानंतर आता prajakta mali महिला आयोगाकडे तक्रार करणार अशी माहिती मिळते आहे. महिला आयोगानं या विषयाची गांभीर्यानं दखल घ्यावी, ज्यांनीही आरोप केले त्यांच्याविरुद्ध कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली. आज prajakta mali ही पत्रकार परिषद सुद्धा घेणार अशी माहिती समोर आली आहे.
संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन prajakta mali, हा prajakta mali सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे.
तर अगदी थोड्याच वेळात अभिनेत्री prajakta mali हिची पत्रकार परिषद पार पडेल. त्यामधून ती नेमकी काय बोलते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण suresh dhas यांनी तिच्यावर आरोप केले होते असा तिचा आरोप होता आणि त्या संदर्भात ती काही बोलते का, कारण अभिनेत्री prajakta mali यांनी महिला आयोगाकडे तक्रार करणार अशी माहिती दिलेली होती.